कसं आहे माहिती आहे का, जे मनात असतं ना ते ओठावर आल्याशिवाय राहत नाही, ते आज ना उद्या मनातलं ओठावर आल्याशिवाय राहत नाही असं देखील सांगितलं जातं ना, असं आपल्याला समजतं देखील.
येऊन नुसता नमस्कार करा, तो मला प्रेमाचा वाटेल. पण भला मोठा हार, जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते, आयला काहीतरी काहीतरी याने कुठंतरी मारली, काय मारली ती बघा तुम्ही. आणि त्याच्यामुळं ते हाराचा बोजा आहे आता आपल्या मानगुटावर. स्मृती चिन्ह काही देऊ नका. कर्मधर्म संयोगाने आईबापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं. आईबापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं. काही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका.
आता अशाच पद्धतीनं अजित पवार यांच्या मनामध्ये जे काय होतं ते सुद्धा त्यांच्या ओठावर आलेलं आहे. कारण की बीडमधल्या कार्यक्रमानिमित्त अजित पवार बोलताना म्हणाले की त्यांच्या आईवडिलांच्या आणि चुलत्याच्या आशीर्वादानं सगळं काही सुरळीतपणानं चालू आहे. म्हणजे आत्ता जे उपमुख्यमंत्री पद आणि अर्थमंत्री पद अजितदादांना मिळालंय ते त्यांच्या चुलत्यामुळं मिळालंय असं देखील आपलं या ठिकाणी लक्षात येतं. आता या संपूर्ण गोष्टीला काय काय कारणं आहेत, कशा पद्धतीनं आहेत, खरंच काका पुतणे अजूनही एकच आहेत का, याच विषयी आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर सध्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीचं rajkaran सुरू झालेलं आहे. कारण की दोन हजार एकोणावीस नंतर राज्यातल्या राजकारणाची परिस्थिती मोठ्या प्रमाणात बदलली आहे. कारण की shivsena फुटली, राष्ट्रवादी फुटली, फोडाफोडीचं rajkaran मोठ्या प्रमाणात झालं आणि अखेर आता राज्यामध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री देखील झालेले आहेत. आता ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणावीसला महाविकास आघाडीचा प्रयोग करण्यात आला होता आणि तो महाविकास आघाडीचा प्रयोग कशा पद्धतीनं फसला आणि अडीचच वर्षात सरकार कोसळलं हे आपण पाहिलेलं आहे. पण मात्र दोन हजार चौदापासून जेव्हा भाजपचं बहुमतानं सरकार राज्यामध्ये आणि देशामध्ये आलेलं होतं तेव्हापासून शरद पवारांना भाजपसोबत जायचं होतं. पण मात्र भाजपसोबत उप स्पष्टपणे उघडपणानं जाता येत नसल्यामुळं त्यांनी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये बाहेरून पाठिंबा द्यायचं सुद्धा घोषित केलेलं होतं. पण मात्र तेव्हा भाजपला बाहेरून पाठिंब्याची गरज नाही, तेव्हा shivsena त्यांच्या सोबत होती म्हणून त्यावेळेला ते जमलं. पण मात्र अखेर जशी संधी मिळाली तशी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी कांडी टाकली आणि त्या ठिकाणी shivsena udhav thakre यांना बाजूला घेऊन महाविकास आघाडी तयार केली. आता हे आपण सगळं बघितलंय, पण मात्र ते काही जास्त काळ टिकलं नाही. अडीच वर्षातच सरकार कोसळलं. मग आता शरद पवारांना सत्तेची सवय लागलेली आहे, सत्तेपासून ते दूर राहू शकत नाही असं सुद्धा काही जण सांगतात. मग त्याच पद्धतीनं अडीच वर्षाचं सरकार कोसळल्यानंतर, shivsena फुटल्यानंतर राष्ट्रवादीसुद्धा फुटली. पण मात्र राष्ट्रवादी फुटली का फोडली, मुद्दामून शरद पवारांनीच अजित पवारांना भाजपमध्ये पाठवलं, हेच आपल्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण मात्र या अगोदरसुद्धा आपण सांगितलेलं आहे की राष्ट्रवादी फुटली नसून शरद पवारांनीच सत्तेसोबत जाण्यासाठी अजित पवारांना भाजपसोबत पाठवलेलं आहे. कारण की या अगोदरसुद्धा त्या पद्धतीनं प्रयत्न केला होता, पहाटेचा शपथविधी झाला होता. कारण की इकडं udhav thakre हे महाविकास आघाडीसोबत यायला तयार नव्हते, तडजोड करत होते, जास्त पदं मागत होते, मुख्यमंत्री पद मागत होते, म्हणून तिकडं अजित पवारांना पाठवून पहाटेचा शपथविधी करून टाकला आणि इकडं मग udhav thakre मुख्यमंत्रीपद तर मुख्यमंत्रीपद आणि इतर काही दोन चार पदं घेऊन महाविकास आघाडी तयार करायला सुद्धा तयार झाले होते. हे आपण या सगळ्या माध्यमातून बघितलेलं आहे. मग आता सत्तेपासून दूर राहता येत नाही म्हणून शरद पवारांनीच अजित पवारांना भाजपसोबत पाठवलं, सत्तेमध्ये सहभागी केलं. मग अजित पवारांचे सगळ्यात जास्त आमदारसुद्धा निवडून आले, शरद पवारांचे आमदार कमी झाले, पण मात्र खासदार वाढले. म्हणजे इकडं सत्तेमध्ये सुद्धा राष्ट्रवादी आहे आणि विरोधी पक्षामध्ये सुद्धा राष्ट्रवादी आहे. म्हणजे दोन्ही हातानं शरद पवारच या ठिकाणी यशस्वी झालेले आहेत. कारण की ज्या पद्धतीने shivsena फुटली होती, shivsena फुटल्यानंतर जशी टीका एकनाथ शिंदे यांच्यावर होत होती किंवा एकनाथ शिंदे यांच्याकडून udhav thakre यांच्यावर होत होती, त्या पद्धतीची टीका किंवा त्या पद्धतीचं बोलणं कधी राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांबद्दल झालंय का, किंवा अजित पवारांनी sharad pawar किंवा इतर कोणत्या नेत्याबद्दल केलंय का, तर आज आपला स्पष्टपणे कुठंही दिसत नाही. मग त्याच सगळ्या प्रयत्नातून तोच आशीर्वाद म्हणून तो आशीर्वाद अजित पवारांना मिळाला आहे आणि अजित पवार आता राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री झालेत का, असाच प्रश्न आपल्या या ठिकाणी असाच प्रश्न आपल्या या ठिकाणी पडतो. आता याच्या मागं विविध वेगवेगळे कारणं आहेत शरद पवारांनीच अजित पवारांना भाजपसोबत किंवा सत्तेमधून पाठवण्याचे. कारण की जेव्हा नागालँडमध्ये निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकामध्ये बिनशर्त पाठिंबा शरद पवारांनी भाजपला त्या ठिकाणी नागालँडमध्ये दिलेला होता. मग बा नागालँडमधलं भाजप का वेगळा आहे का आणि महाराष्ट्रामधलं भाजप का वेगळा आहे का? जेव्हा अदानी अडाणीचा विषय येतो तेव्हासुद्धा ते अदानी अडाणीचं समर्थन करतात, एका प्रकारे भाजपला पाठिंबा दाखवतात. पण मात्र जेव्हा राज्यामध्ये येतात तेव्हा मात्र ते भाजपला विरोध करतात आणि हळूहळू सगळीकडे त्यांना पाठिंबा देताना सुद्धा दिसतात.
मग अजित अजित पवारांना शरद पवारांनीच पाठवलेलं आहे आणि ते सुद्धा सत्तेमध्ये सहभागी झालेले आहेत. उगं दाखवायचं म्हणून दाखवायचं, महाविकास आघाडीमध्ये ते थांबलेले आहेत, असं चित्र आपलं सध्या तरी या संपूर्ण प्रकरणावर दिसतं. म्हणूनच अजित पवारांच्या ओठावर आलं की त्यांचं त्यांच्या चुलत्याच्या म्हणजे काकाच्याच आशीर्वादानं सगळं काही सुरळीतपणानं चालू आहे. आता ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.